तर वर्ल्ड बिर्याणी डे निमित्त आपण आज आलेलो आहे अविज बिर्याणीमध्ये. हे इथले मालक आहेत अविराज गवस.
नमस्कार.
तर त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत, म्हणजे एक क्वेश्चन आन्सर राऊंड खेळणार आहोत. म्हणजे असं मी पहिल्यांदाच करालोय, म्हणजे मला काही यातली इंटरव्ह्यू घेण्याची तीन सवय नाही आहे. सो बिर्याणी डे निमित्त काही प्रश्न तुमच्याकडनं आलेले <clears throat> हे आपण विचारणार आहोत त्यांना. तर अं, त्यातील आपण सुरुवात करूया. हं?
हो, चालेल.
तर पहिला प्रश्न असा आहे की बिर्याणी कशी असली पाहिजे?
अ, बिर्याणी म्हणजे कसं आहे की बिर्याणीमध्ये एक प्रकारचा फ्लेवर असणं गरजेचं आहे.
हम्म.
फेवरेबल असणं गरजेचं, म्हणजे बिर्याणी फेवरेबल पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण बिर्याणी खाल्ल्यानंतर आपल्याला वाटावं की खरोखर नक्की बिर्याणीच खाल्ली.
हम्म.
नाहीतर काही होते काही ठिकाणी अ, फक्त बिर्याणी राईसमध्ये वरनं पीस वगैरे टाकून म्हणजे मिक्स करून पुलाव टाईप दिलं जाते.
बिर्याणीच खायला. हम्म. बरोबर.
पण ती बिर्याणी नाही, प्रॉपर दममध्ये जी फ्लेवर ज्याला लागेल ती बिर्याणी.
हम्म. हम्म.
हो हो.
ठीक आहे. आता दुसरा प्रश्न, कोणत्या बिर्याणीला जास्त मागणी असते?
मोस्टली चिकन बिर्याणीला जास्त असते मागणी.
हम्म. हम्म.
चिकन बिर्याणीच लोकांना जास्त आवडते.
हम्म.
हो, आणि ते कसं हां, मटनच्या तुलनेमध्ये रिझनेबल रिझनेबल पण असते अ, आणि टेस्ट पण त्याच्यापेक्षा जरा असं बेटरच असते मटन चिकन बिर्याणीची.
आपल्या इथं रिझनेबल पडते. हम्म. आणि मेन म्हणजे सगळ्या पूर्ण देशात बघायचं झालं तर कोल्हापुरात चिकन जास्त खपते.
हो. हो, हो.
<laughs> म्हणजे आपल्या इथली माणसं चिकन जास्त खातात, त्यामुळे चिकन बिर्याणीला मागणी जास्त असते.
होय, होय. हो, हो.
ठीक आहे. तर तिसरा प्रश्न हा व्हेज लोकांसाठी आहे.
हो.
आपल्या इथं काही व्हेज लोक पण आहेत, ठीक आहे, वीस टक्के जरी म्हटलं तरी आहेत.
हो, हो, हो. बरोबर.
तर त्यांच्या दृष्टीनं म्हणजे आम्ही कधी कधी असा टॉन्ट मारतोयच, तो प्रश्न आहे की व्हेज बिर्याणी म्हणायचं का व्हेज पुलाव म्हणायचं?
अ, हे कसं आता डिपेंड करते त्यांनी कुठं खाल्लेलं आहे त्याच्यावरती काय.
<laughs> ओके.
आम्ही तर व्हेज दम बिर्याणीच देतोय.
ओके.
त्याच्यासाठी तुम्ही इथे ट्राय केल्यानंतर लक्षात येईल की व्हेज दम बिर्याणी आणि पुलावमध्ये काय फरक आहे.
हम्म.
काय होते, पुलाव म्हणजे वरून फक्त व्हेजिटेबल्स वरून डायरेक्ट असतात, तो पुलाव म्हणतात.
हम्म.
आणि अ, जी व्हेज दम बिर्याणी जी आहे ती प्रॉपर जसं चिकन दम बिर्याणी असते, मटन दम बिर्याणी असते, त्या पद्धतीनेच दम लावला जातो.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या भाज्यांचा दम लावून अ, वरून त्याच्यामध्ये राईसला वगैरे तो फ्लेवर दिला जातो.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला खाताना जाणवते की याला काहीतरी वेगळा फ्लेवर आहे.
वेगळा फ्लेवर आहे.
हां, त्यावेळेला कळते की तुम्हाला ही खरोखर दम बिर्याणी.
हम्म. आता पुढचा प्रश्न असा आहे की बिर्याणी सोबत लोकांना जास्त खायला काय आवडतं? रायता, खिमा, chicken fry, boiled egg किंवा क्रिस्पी कांदा?
बरोबर.
म्हणजे तुमच्याकडे जास्त मागणी काय होती?
अ, जास्त करून चिकन फ्राय वगैरे घेतात, चिकन फ्राय, बॉइल्ड एग घेतात.
हम्म. ओके.
आणि सगळ्यात जास्त म्हटलं तर फ्राय कांदा हे अ, शक्यतो मागतोय, कारण अ, बिर्याणीला फ्राय कांद्याशिवाय मजा नाही आहे.
ते कंपल्सरी पाहिजेच. <laughs> मजा नाही.
त्याच्यामुळे फ्राय कांदा मॅक्झिमम लोक घेतात.
तर पुढचा प्रश्न असा आहे, सगळ्यात जास्त चवीची बिर्याणी कोणती?
हां. अ, तसे चवीच्या बिर्याणी सगळ्याच असतात, पण मोस्टली चिकन बिर्याणी छान वाटते मला.
हम्म.
तर चिकन बिर्याणी आवडते आणि चिकन दम बिर्याणी आणि अ, जास्त करून ग्राहकांना चिकन दम बिर्याणीच आवडते.
हम्म. ते चिकन दम बिर्याणी. हम्म. हम्म.
हो.
म्हणजे तुमच्याकडे जास्त करून मागणी चिकन दम बिर्याणीची होते.
चिकन दम बिर्याणीच असते. हो.
ठीक आहे. तर मध्ये एक विषय झालता बराच मोठा, तर त्याविषयी प्रश्न म्हणजे डायरेक्ट मी बोलत नाही पण ठीक आहे. एकोणपन्नासला बिर्याणी देणं शक्य आहे का?
अ, नाही, एकोणपन्नासला पॉसिबलच नाही आहे.
<laughs>
कारण एकोणपन्नासमध्ये कॉस्टिंग त्याच्यापेक्षा जास्त बसते.
ओके.
हां, कारण जर आपण टॉप लेव्हलची बिर्याणी जर बेस्ट क्वालिटीची देऊ शकत असेल तर अ, तेवढ्या रेटमध्ये पॉसिबल नाही.
हं. हं, हं.
कॉस्टिंगमध्ये ते बसतच नाही.
अच्छा.
हो, हो.
म्हणजे वन डे साठी ठीक आहे. म्हणजे कुणाचं काय असेल.
अ, वन डेसाठी पण जर द्यायचं असेल ना, तर स्वतःच लॉस करून द्यायला लागणार आहे तुम्हाला.
हं. हं.
म्हणजे एक स्टंट करण्यासाठी किंवा तुम्हाला फेमस होण्यासाठी वगैरे तुम्ही करू शकताय.
हं.
पण असं नाही की प्रॉफिटमध्ये तर त्याच्यात तुम्ही येऊ शकत नाही एकोणपन्नासच्या बिर्याणीमध्ये.
<chuckles> हं. हं, हं, हं.
मग ते क्वांटिटी पण डिपेंड करते.
आणि कुठला पण बिझनेसमन लॉसमध्ये बिझनेस करत हं.
हो, हो. नाही, ते क्वांटिटी पण डिपेंड करते. म्हणजे फोर्टी नाईनला तुम्ही किती देताय, म्हणजे तुम्ही त्यांना पोट भरण्याइतपत बिर्याणी देताय की उगाच आपलं अ, पोहे, हां, म्हणजे अ, जसं पोहे वगैरे मिळतात तसं देताय, त्याच्यावरती डिपेंड आहे.
बरोबर आहे. बरोबर. <chuckles> दोन पीस आपले पोहे खाल्ल्यासारखं. हं.
मग ते ते तसं देत असाल तर परवडू शकते, काय अडचण नाही.
<chuckles> ठीक आहे.
हो.
तुमची बिर्याणी म्हणजे हा जरा ट्रिकी क्वेश्चन आहे.
हं.
तुमची बिर्याणी तुम्हाला का बेस्ट वाटते?
अ, आपली बिर्याणी मला बेस्ट वाटते याच्यापेक्षा ग्राहकांना तुम्ही विचारा, म्हणजे किती बेस्ट असते.
हं, हं.
कारण कसं असते, आपल्या बिर्याणीमध्ये इतर बिर्याणीपेक्षा फ्लेवर थोडासा वेगळा आहे.
हं.
म्हणजे इतर बिर्याणी अ, पण चांगल्याच आहेत, म्हणजे असं नाही कारण कोण बेटर असल्याशिवाय तरी मार्केटमध्ये कोण नसते.
हं. <chuckles>
सगळ्या बिर्याणी बेटर आहेत.
हं.
त्याच्यामुळे तुम्ही दुसरीकडे पण ट्राय करू शकताय आणि आपल्या पण बिर्याणी ट्राय करू शकताय.
हं.
कधी माझी खाऊ शकताय किंवा तुम्ही अ, दुसरे तुमच्या चॉईसनं खाऊ शकताय.
हं. हं.
आणि तुम्ही अ, म्हणजे एक प्रत्येक ग्राहकाला कसं असते, व्हरायटी मिळणं गरजेचं आहे.
बरोबर. व्हरायटी मिळते.
प्रत्येक याच्यामध्ये आता तुम्ही जरी समजा मँगो जरी खायचा म्हटला तरी वेगवेगळे मँगो असतात ना, एकाच ठिकाणावरून मँगो येत नाही.
हं, हं. हं, हं, हं.
तशा पद्धतीने बिर्याणी तुम्ही एकाच ठिकाणची खाऊ नका.
बरोबर. हं, हं.
तुम्ही कधी तिकडे खावा. जर तुम्हाला काहीतरी वेगळं पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडे या.
इकडे या असं.
हां, तो एक वेगळा फ्लेवर आहे म्हणून आपली बिर्याणी बेस्ट वाटते.
हं. बरोबर.
हं.
ठीक आहे. तर पुढचा प्रश्न असा आहे की आठवड्यातल्या कोणत्या वारी बिर्याणीची मागणी कमी असते?
मोस्टली सोमवार, मंगळवार आणि गुरुवार ह्या दिवशी अत्यंत कमी असते.
हं. एकदम कमी.
हो, हो, कमी असते.
आणि संकष्टी आणि अंगारकी?
हां, संकष्टीला वगैरे काही अ, खूपच कमी असते.
नसतेच. हं.
त्यामुळं आम्ही काय करतोय, संकष्टीच्या वेळेला वगैरे आम्ही शक्यतो बंदच ठेवतोय.
बंदच.
हो, हो.
ओके. ठीक आहे. मग कोणत्या दिवशी मागणी जास्त असते?
अ, बुधवार, शुक्रवार आणि रविवार सगळ्यात जास्त असते ते रविवारी असते.
रविवार. रविवारी.
पण बुधवारी पण शुक्रवारी आणि रविवारी ह्या दिवशी बिर्याणी लोकं जास्तीत जास्त खातात.
हं.
म्हणजे आपले जे ग्राहक आहेत, कस्टमर.
आणि आपल्या कोल्हापुरात जास्त करून बुधवार आणि रविवार म्हटलं की नॉनव्हेज हे आपल्याला पाहिजेच.
हो, हो, हो. हो, हो.
तसं.
बरोबर. हो.
ठीक आहे. तर पुढचा प्रश्न असा आहे की पार्सल घेऊन गेल्यावर किती वेळात बिर्याणी खावी?
मोस्टली दोन ते तीन तासाच्या आतच बिर्याणी शक्यतो खावी. म्हणजे गेल्या गेल्या खाल्लं तर अ, चांगलंच आहे, कारण ती गेल्या गेल्या गरम असते.
हं. हं. ओके.
त्याच्यानंतर काय होते की ती बिर्याणी गार होते.
हं.
त्याच्यामुळे त्याच्या फ्लेवरमध्ये अ, बदल होऊ शकतो.
म्हणजे जर आम्ही गरम करून खाल्ली तर?
हो, काही अडचण नाही. गरम करून खाल्ली तरी सुद्धा तुम्ही स्लो मोशन, म्हणजे तुम्ही जर अ, तव्यावरती किंवा भांड्यात गरम करत असाल तर त्याच्यामध्ये आहे तशी बिर्याणी ती वतायची आहे, ती फक्त मिक्स करायची नाही.
हं, हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यामध्ये स्लो तव्यावरती ती बिर्याणी, म्हणजे स्लो गॅसवरती एकदम गरम करायची.
हं, हं.
एक अ, पाच ते दहा मिनिटं केली आणि खाल्ली तरी चालते.
हं. आणि जर मिक्स केलं तर तो सगळा हां.
मिक्स केलं तर त्याचं काय होतंय की अ, तो मग मसाले भात टाईप होतो.
मसाला जास्त होतो.
हां, हां, बरोबर.
तसं. बरोबर.
म्हणजे ते अ, कारण थोडी बिर्याणी तिथं खाली लागते, मग ते आपण जसं चमच्याने ढवळणार तसे ते बिर्याणी एकदम मिक्स होते.
बरोबर. बरोबर.
मग तुटल्यानंतर त्याचा जो अ, म्हणजे जी बिर्याणीची टेस्ट आहे ती थोडीशी डिफरंट लागते तुम्हाला.
हं, हं. डिफरंट लागते तशी.
हो हो हो.
म्हणजे शक्यतो बिर्याणी पार्सल घेऊन गेल्यावर लगेच खावी तशी.
हो हो लगेच खावी. हो.
एखाद्या बिर्याणीची शेल्फ लाईफ तरी किती असते?
सेल्फ लाईफ म्हणजे आम्ही बनवल्यानंतर एक बारा तासापर्यंत तरी बिर्याणी राहते.
अच्छा.
त्याच्यानंतर बिर्याणीची गॅरंटी देऊ शकत नाही, कारण काय होते, त्याच्यामध्ये दह्याचं प्रमाण असते, त्याच्यामध्ये लिंबू असते आणि घी वगैरे असते.
हं, हं. दही असतं. हं. ओके.
तर ह्या फ्लेवरमुळे काय होते की अ, ती नंतर उतरायला लागते.
हं.
पण बारा तासापर्यंत शक्यतो काही बिर्याणीला होत नाही.
हं.
हो हो.
ठीक आहे. तर लास्टचा आणि शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, एक किलो बिर्याणी म्हणजे किती?
हो. अ, एक किलो बिर्याणी म्हणजे एक किलो तांदूळ आणि एक किलो चिकनपासून बनवलेली जी बिर्याणी आहे त्याला एक किलो बिर्याणी बरोबर.
हं. ओके.
ती जवळजवळ तिचं वजन केलं तर चार ते पाच किलोपर्यंत त्याचं वजन जाते आणि सात ते आठ जण तरी आरामात त्याच्यामध्ये खाऊ शकतात.
हं. ओके. खाऊ शकतो.
जवळजवळ आम्ही आम्ही जी बिर्याणी देतोय त्याच्यानुसार त्याच्यामध्ये चाळीसच्या आसपास पीसेस असतात, चिकन असू दे किंवा मटन असू दे, चाळीसच्या आसपास.
हं. हं. म्हणजे चाळीस पीसेस तर असणारच.
हां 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 म्हणजे पीसेसचं वजन जर म्हटलं तर वीस ग्रॅमच्या आसपास त्याचं वजन असतं पीसेसचं, त्या माध्यमातून तेवढे असतात.
अच्छा. हं.
आता बाहेर कसं एक किलो बिर्याणी म्हणजे जे अ, तुम्ही ॲड वगैरे बघताय की दोनशे रुपये अडीचशे रुपये, तर ते अ, वजनाची बिर्याणी असते.
हां. बरोबर. वजनाची बिर्याणी. हं.
म्हणजे तयार जी बिर्याणी आहे ना त्याचं वजन केलं जातं आणि ती एक किलो म्हणून ते दिले जाते.
हं, हं. हं. म्हणजे बरेच जण त्यात गंडतात.
त्याच्यामध्ये काही जण ग्राहक कन्फ्यूज होतात. हो हो बरोबर.
हं. त्या गोष्टी होतात.
हो
त्यामुळे आता लक्षात ठेवा, एक किलो बिर्याणी म्हणजे जवळजवळ हे चार ते पाच किलो तरी होतेच.
हो होते होते तेवढी होते.
तसं.
वजन केल्यानंतर त्याचं वजन ते चार अ, पाच किलोच्या पाच किलोच्या तर वरतीच जाते वजन, तेवढं होतेच.
म्हणजे बनवल्यानंतरचे. ठीक. तर सगळे क्वेश्चन झालेले आहेत आपले वर्ल्ड बिर्याणी डे निमित्त. तर आणखी एक विषय आहे यांचा की झोमॅटोला यांचं अ, दुसरं रँकिंग आहे, आता नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत.
नॉमिनेशन नॉमिनेशन.
जवळजवळ कोल्हापुरात शंभरच्या वर रेस्टॉरंट असतील, त्यातून टॉप तीन मध्ये अविज बिर्याणीचं नाव आहे. सो अजून त्यांचं वोटिंग चालू आहे, तर वोटिंग बद्दल काही सांगाल तुम्ही?
हो, अ, नमस्कार. ॲक्च्युली कोल्हापूरमध्ये अ, झोमॅटोला बिर्याणी बिर्याणीच्या जी कॅटेगरी आहे ना त्या कॅटेगरीमध्ये आपलं शंभरच्या आसपास रेस्टॉरंट रजिस्टर आहे, त्याच्यातून आपलं टॉप थ्रीमध्ये आलेलं आहे नॉमिनेशन, म्हणजे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं.
हं. हं.
आणि त्याला नंबर वनला पोहोचवण्यासाठी आपल्याला फक्त तिथं जाऊन वोट करायचं आहे. त्याच्यामध्ये खाली आपण लिंक देणार आहे, तिथं जाऊन तुम्ही तिथं वोट केला तर लवकरात लवकर आपलं नंबर वनला येईल. एवढीच मी तुम्हाला अ, एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो.
<laughs> ठीक आहे. आता नंबर टू ला आहे, तरी टॉप तीन मध्ये येणं म्हणजे चेष्टा नाही, <laughs> ती चांगली गोष्ट आहे तशी.
हो.
तर हा वर्ल्ड बिर्याणी डे निमित्त एक क्वेश्चन आन्सर राऊंड होता. तसं मला इंटरव्ह्यू घेणं हे म्हणजे पहिल्यांदा मी असं काहीतरी करावलंय, त्यामुळं झालं असेल चूकभूल माफ करा.
बरोबर.
तर शुभेच्छा तुम्हाला आणि तुम्हाला पण वर्ल्ड बिर्याणी डे निमित्त खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.